Hello, hello, please join session. Session join करा म्हणजे लवकरात लवकर आपल्याला त्याला सुरुवात करता येईल. माझा आवाज येतोय का? माझा आवाज येतोय का? माझा आवाज येतोय का? आवाज येत असेल तर प्लीज चॅट बॉक्समध्ये तसं सांगा, येस सर तुमचा आवाज येतोय म्हणून. मग लवकरात लवकर आपल्याला सेशन चालू करायला प्लीज पटकन, वेळ वाया घालवायचा नाहीये आपल्याला. लवकरात लवकर आपल्याला आपलं सेशन उरकायचं आहे. लवकरात लवकर चला बरं पटकन, अडचण नको पुन्हा. माझा आवाज येतोय का एवढं सांगा फक्त मला. आवाज.
Am I audible? Am I audible? माझा आवाज येतोय का? Hi, hello, hi sir, good evening. Okay, Valmik Adhav, माझा आवाज येतोय का Adhav? I think Akshay Adhav, am I right? माझा आवाज येतोय का आढाव? स्क्रीन विजिबल आहे का तुला प्रॉपर? ओके, करायची मग सुरुवात आढाव. हम्म आपण सुरुवात करूया. ओके, चल तर मग बघा, आजचं जे आपलं सेशन आहे ते आहे डिपेंडेड कशावरती? ट्वेंटी सेव्हन्थ नंबरचा आपला चॅप्टर आहे. ट्वेंटी सेव्हन नंबरचा जो चॅप्टर आहे तो असा सुंदर असा चॅप्टर आहे. त्या चॅप्टरवरती आपलं काय आहे, सेशन डिपेंड आहे. Okay, Ayush Salunke, welcome welcome. Okay, बघा ट्वेंटी सेव्हन नंबरचा आपला चॅप्टर आहे, त्या चॅप्टरवरती आपलं काय आहे, सेशन डिपेंड आहे. The legend of Marathon. The legend of what? Marathon यावरती आपलं काय आहे सेशन डिपेंड आहे. सुंदर अशी एक लिजेंड आहे, स्टोरी आहे, त्या स्टोरीवरती आहे. तर या एकाच व्हिडिओमध्ये तुम्ही काय करणार आहात, सर्व उत्तरे घेणार हा, तुम्हाला सर्व उत्तरे मिळणार आहे. क्लिअर आणि असे इझी असे उत्तर आहेत की ते लवकर लिहायला सुटीत असे लिहायला असतील तुमच्यासाठी ते. चला तर मग आपण सुरुवात करूया. ओके, वेळ न दवडता लवकरात लवकर. मग बघा, तुम्ही जर तुमच्या पुस्तकात बघितलं तर timeline of the story of Pheidippides अशी दिलेली आहे. टाइमलाईन दिली की नाही टाइमलाईन, बरोबर? तर ती टाइम टाइमलाईन बघा, before the battle, the timeline of the Pheidippides before the battle, the timeline of the story of Pheidippides. कोणाची स्टोरी आहे ती? फेडिपाइड्सची स्टोरी आहे. The battle of marathon काय आहे, लिजेंड ऑफ the marathon काय आहे, फेडिपाइड्सची स्टोरी आहे. As a runner, great runner, great runner आहे की नाही तो, एक असा ग्रेट काय आहे तो रनर आहे, त्या रनरची स्टोरी आहे ती, बरोबर? तर मग काय, तर बघा ह्या ग्रेट रनरच्या स्टोरीमध्ये टाइमलाईन दिलेली आहे. काय काय दिलेली आहे टाइमलाईन, ती बघायची आहे, ती बघणं गरजेचं आहे. तर बघा काय, तर बिफोर the battle, मग तुम्हाला ती टाइमलाईन सांगायची कोणती, before the battle of Marathon, मॅरेथॉनच्या बॅटलच्या अगोदरची, बरोबर? मग कशी टाइमलाईन बघा, बॅटल सुरू होण्याच्या अगोदर the Persian army lands near Marathon Greece, near Marathon city ग्रीसला, कुठं? ग्रीसमध्ये. The Athenians decide to seek help from whom? Sparta. Sparta एक सिटी होती त्या टायमाला. Okay, Pheidippides is sent as a messenger to Sparta, पाठवलं त्याला. He runs nearly two forty kilometer to Sparta in about two days. किती दिवसामध्ये? दोन दिवसामध्ये, बरोबर? दोन दिवसामध्ये त्याला एवढ्या किलोमीटर पाठवलं. ओके, बरोबर आहे की नाही? दोनच दिवसात पाठवलं, दोन दोनच दिवसात त्याला तिकडं पाठवलं. No sir, I was Akshay Adav brother. Okay okay okay, Adav brother, okay, no problem. Okay, yeah, okay. तर मग त्यानंतर बघा, स्पार्टन्स डिले हेल्प, ऍक्च्युली त्यांनी डिनाय केलंय, delay help because of religious festival. ते काय म्हणले, आम्ही आत्ता जॉईन होऊ शकत नाही, पण आम्ही नंतर मात्र काय होऊ शकतो, जॉईन होऊ शकतो. हे कधीचे आहे? Before battle. कधीच? Before battle, before battle, युद्धाच्या पूर्वीचं जे इन्सिडेंट आहे की नाही, तो इन्सिडेंट आहे, बरोबर? मग पर्शियन आर्मी आली, ती लँड झाली.
समुद्रमार्गे आली ना ती, लँड नियर मॅरेथॉन, ग्रीस पशी, बरोबर. Athenians decide to seek help. मदत घ्यायची कोणाकडून घ्यायची? तर स्पार्टाकडून घ्यायची, स्पार्टाकडून. तर स्पार्टाला आता मदत म्हणजे कोणाला तरी पाठवलं पाहिजे. मग काय, they sent they sent whom? They sent Pheidippides, a messenger. Pheidippides कोण होता? मेसेंजर होता. त्याचं काम काय होतं? मेसेज पाठवणे. मग तो गेला, कुठे गेला? स्पार्टाला गेला. ओके, तो किती किलोमीटर पळाला? तो पळाला two forty kilometer, hundred and hundred forty, near about two forty kilometer. Okay, to Sparta in about how many days? Two days. दोन दिवसात पळाला तो. स्पार्टन डिले, ते म्हणे आम्ही आत्ता नाही जॉईन होणार, आमचं रिलिजियस फेस्टिवल चालू आहे, आमचं फेस्टिवल संपलं की आम्ही जॉईन. हे काय झाली? This is the story before the battle, बॅटलच्या पूर्वीची story. Okay, just a minute, what happen? Okay, चलो फॉर the next. बघा मग ड्युरिंग the battle, आता बॅटलच्या वेळेस बघा, आता युद्ध चालू झालं. मग Athenian decide to fight what? Alone, एकट्यानेच लढायचं. Battle of Marathon takes place, सुरू झालं. Greek defeat the Persian army. ग्रीक्सनी काय केलं, म्हणजे अथेनियननी काय केलं, पर्शियन आर्मीला हरवलं. ओके, मग आफ्टर the battle, बॅटलच्या नंतर, बॅटलच्या नंतर काय, फेडिफाइड्स रन्स फ्रॉम, बरोबर की नाही? आता तर पर्शियन्सनी काय डिसाईड केलं, सी रूटने जायचं आणि अथेन्स वरती काय करायचं, पुन्हा हमला करायचा, पुन्हा अटॅक करायचा. म्हणून मग काय, Pheidippides runs from Marathon to Athens about forty two kilometer. How many kilometer? Forty two kilometer. He reaches Athens and shouts, we have won. तो काय म्हणाला, आपण जिंकलो. And he collapses and dies due to exhaustion, sorry exhaustion. कशाने? एक्झॉशन्सने. तिथंच तो काय झाला, तिथं तो वारला, तिथंच तो काय झाला, वारला, तिथंच तो काय झाला, वारला तिथं तो. ओके, तर इथपर्यंत आलं ते. ओके, तर हे झालं. हम्म then short speeches. आता ऍक्च्युली ऍक्टिव्हिटीज होती, काय काय ऍक्टिव्हिटी आहे, तर ती एक त्या ऍक्टिव्हिटी झाल्या. मग ऍक्टिव्हिटी मध्ये काय आहे, शॉर्ट स्पीच. काय आलं, शॉर्ट स्पीच आलं. शॉर्ट स्पीच बघा काय आलं, शॉर्ट स्पीच.
ओके, इन्स्पायरिंग असं शॉर्ट स्पीच बघा. मग आता inspiring short speech, an inspiring incident in the life of a great leader. एक शॉर्ट स्पीच द्यायचं. मग कसं द्यायचं? मग काय, डिअर फ्रेंड्स, तसं पाहिलं तर आपण वेगवेगळ्या पद्धतीने लिहितो, बरोबर आहे की नाही? पण तुम्ही असंही लिहू शकता मित्रांना, तुमच्या मित्रांना स्पीच देताय क्लासमध्ये तर लिहा मग, Dear friends, today I want to share an inspiring incident from the life of Mahatma Gandhi. Once, while traveling in train, a British officer threw Gandhi out of the first class compartment, even though he had a valid ticket. Ticket. Instead of feeling angry or helpless, Gandhi decided to fight injustice through truth, non-violence. The incident made him determined to challenge discrimination. Later, he led India's freedom struggle and changed history without using weapons. Without using a weapon. Non-violence. What is very important? What is non-violence? This is what this is the word which is famous. This word is given by Mahatma Gandhi to the whole world. संपूर्ण जगाला संपूर्ण जगाला हा शब्द दिलाय. कोणी दिलाय? महात्मा गांधींनी. कोणी दिलाय फ्रेंड्स? महात्मा गांधींनी दिलाय. बघा हा शब्द कोणी? महात्मा गांधींनी दिलाय. नॉन व्हायलन्स, नॉन व्हायलन्स हा शब्द दिलाय महात्मा गांधींनी संपूर्ण जगाला. Okay okay This teaches us that calm, courage and strong principles can bring great change. Thank you. हे झालं स्पीच. हे काय झालं? एक स्पीच झालं जे तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये काय करायचंय? लिहायचं आहे, राईट करायचं आहे. You have to write in your notebook. How I accomplish a difficult task. Another speech, another speech. How I accomplished, how I accomplished a difficult task. <clears throat> This is another one. Okay, okay. So see, respected teachers and principal, थोडस वेगळं बघा. रिस्पेक्टेड टीचर्स अँड फ्रेंड्स, क्लासमध्येच घेतोय ना आपण म्हणून. I want to talk about a difficult task I accomplish. मी एक असं अवघड असं काम केलंय, ते पूर्ण केलंय मी last year. Which year? Last year. Last कधी पण म्हणू शकता तुम्ही. मी तर लास्ट इयर घेतोय बघा. लास्ट इयर मी घेतल्यामुळे तुम्ही बघा लास्ट इयर घेतोय की नाही मी, मग लास्ट इयर घेतल्यामुळे <clears throat> Last year घेतल्यामुळे मग बघा लास्ट इयर घेतलंय की नाही, मग लास्ट इयरच मेन्शन केलं पाहिजे. चला last year I struggled with mathematics. मला खूप अवघड जात होतं ते mathematics. I used to feel afraid of solving problems. Instead of giving up, I made a plan. I practiced every day, asked my teacher when I did not understand, and revised regularly. Slowly, I started improving. In the final exam, I scored much better than before. The experience taught me that patience, practice, and confidence can help us overcome any difficulty. Thank you very much. Like this, you have to write. Okay, हे झाले स्पीच. आता शॉर्ट एसे बघा, काय शॉर्ट एसे बघा. आता short essay, my favourite sport event, माझा फेवरेट स्पोर्ट इव्हेंट आहे. एक स्पोर्ट इव्हेंट विषयी सांगायचं. My favourite sport event is the Olympics. आता ही तर आपला लेसनच ऑलिम्पिक्सवर डिपेंड आहे म्हणून एक तो it is the biggest sport competition in the world. हा, आणि ही reality. Okay, it is the biggest competition in the world, सर्वात मोठी कॉम्पिटिशन असते. Athletes from many countries come together to compete in different games like running, swimming, wrestling, gymnastics. The Olympics teach teamwork, discipline, fair play. I enjoy watching the opening ceremony because it shows unity among nations. Also feel proud when Indian athletes win medals. The Olympics inspire people to work hard and stay fit. खूप भारी गेम आहेत बरं का हे, चालतात, तुम्ही बघितलेही असतील नक्की. ओके, चला पुढचं आहे बघा, काय पुढचं बी दिलंय बघा. What would like to do for my country? What I would like to do for my country. I love my country and want to do something meaningful for it. Meaningful for it. When I grow up, I would like to to, uh, to become teacher or a doctor. If I become a teacher, I will help children learn, especially in rural areas. Okay.
हे काहींची चॉईस असते की नाही, आणि रुरल एरियामध्येच जास्त करून मदत करण्याची गरज असते. Become a doctor, I will treat poor people for free. हे खूप महत्वाचं बरं का. I also want to plant trees and keep my surroundings clean. I believe that small efforts from every citizen can make our country stronger and better. असा सुंदर असा एसे तुम्हाला काय करायचा आहे, लिहायचा आहे. ओके, आणि शेवटी आणि शेवटी काय मित्रांनो, तर शेवटी मी म्हणेल की तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आवडला असल्यास नक्की शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुमचा एक सबस्क्राईब आणि तुमचा एक लाईक बऱ्यापैकी मला मदत करेल ग्रो करण्यासाठी. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ, एज्युकेशनल व्हिडिओ, त्यामध्ये इम्प्रूव्हमेंट करण्यास मला प्रेरणा देत राहील. Thank you very much for attending this session.